समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सांगली जिल्हा पोलीस दलात पोलीस शिपाई भरती 2022-23 मधील 27 रिक्त पोलीस शिपाई पदांकरता लेखी परीक्षा दिनांक 7 जुलै 2024 रोजी सकाळी 11:45 ते 1:15 वाजेपर्यंत वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालय, सांगली मिरज रोड, सांगली येथे घेण्यात आली. सदर लेखी परीक्षेकरिता पात्र एकूण 196 उमेदवारांपैकी 191 उमेदवार हजर होते. सदर लेखी परीक्षेची तात्पुरती उत्तर तालिका व गुणपत्रक सांगली जिल्हा पोलीस दलाचे अधिकृत प्रसिद्धी माध्यम https://ww.sanglipolice.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर उत्तर तालिका व गुणपत्रक उमेदवारांना प्रत्यक्ष पाहण्यासाठी पोलीस अधीक्षक सांगली कार्यालयाच्या बाहेरील बाजूस व पोलीस मुख्यालय, कवायत मैदान, सांगली या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तसेच ज्या उमेदवारांच्या आज रोजी झालेल्या लेखी परीक्षेच्या अनुषंगाने काही हरकती किंवा आक्षेप असल्यास दिनांक 9 जुलै 2024 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत नियंत्रण कक्ष सांगलीकडील दूरध्वनी क्रमांक 0233 267 2100 व सायबर पोलीस ठाणेकडील दूरध्वनी क्रमांक 0233 267 2200 या नंबरवर कळवाव्यात. तसेच पोलीस शिपाई चालक पदाची लेखी परीक्षा दिनांक 14 जुलै 2024 रोजी वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालय, सांगली मिरज रोड, सांगली येथे घेण्यात येणार आहे, अशी माहिती सांगली पोलीस मुख्यालयाकडून मिळाली आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.